काय व बातमी समजली का तुम्हाला? नाही समजली? पेपर नाही वाचला वय आजचा? अहो, आपली भीमथडीची जत्रा सुरू झाली की. <laughs> नमस्कार, Travel with Charuमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ही भीमथडीची जी जत्रा आहे ती जत्रा विशेषतः करून महिलांचा जो बचत गट आहे त्या बचत गटासाठी ही जत्रा भरते. जत्रा म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर एक वेगळंच चित्र येतं, पण ही भीमथडीची जी जत्रा आहे ती मात्र याला अपवाद आहे. आतमध्ये शिरता क्षणी आपल्याला जाणवतं की आपण एका जत्रेमध्ये प्रवेश करतोय, एका एखाद्या सुंदरशा हायफाय मॉलमध्ये प्रवेश करतोय. सामान खरेदी करण्यासाठी मग त्या ट्रॉलीज असतील, खाली घातलेलं कार्पेट असेल, भव्य प्रवेशद्वार असेल किंवा आतमध्ये उभारलेली वेगवेगळी स्वच्छ आणि सुंदर आणि भव्य आणि माहितीपूर्वक अशी वेगवेगळी दालनं असतील. हे आत्ताचं 18वं वर्ष आहे भीमथडी यात्रेचं आणि यावेळेला फक्त महाराष्ट्र राज्यामधूनच नाही तर आपल्या अख्ख्या भारत देशामधून इकडे वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. मग त्या स्टॉलमध्ये कपडे असतील, खायचे पदार्थ असतील, शेती उत्पादनं असतील, शेतीची अवजारं असतील किंवा लहान मुलांची खेळणी असतील. जत्रा म्हणली की लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत जत्रेचं आकर्षण असतं. लहान मुलांना तर विशेष आकर्षण असतं. तर चला आपण पहिला स्टॉल जो आपला बघणार आहे तो लहान मुलांच्या खेळण्याचाच पहिला स्टॉल बघूया.
नमस्कार, मी ऋषिकेश आढाव. आमची मदर टच टॉईज ही कंपनी आहे, मी त्या कंपनीचं को फाउंडर आहे. सो आम्ही आज भीमथडी जत्रेमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. तर पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर ग्राउंड, सिंचन नगर, पुणे इथे हा एक्झिबिशनचा प्रोग्राम आहे. तर 5 दिवस आहे, 20 डिसेंबर ते 25 डिसेंबर 2024 या तारखेत आहे. सो मी तुम्हाला आमचं स्टॉलचं एक व्ह्यू दाखवतो, आम्ही काय काय बनवतो आणि काय आम्ही विकतोय, त्याबद्दल तुम्हाला आयडिया देतो. So please.
हे आमचं स्प्रिंग पझल बॉक्स. त्या सर्व हे लॉजिकल थिंकिंग, ॲनालिटिकल स्किल्स, हे क्रिएटिव्हिटी डेव्हलप इम्प्रूव्ह करण्यासाठी हे सर्व पझल्स आहेत. जसे की त्याच्यात हे तत्वतार्क पझल, हे दोन लूपमध्ये, तर हे तुम्हाला एकाच लूपमध्ये आणायचे. तर अशा टाईपचे आमच्याकडे 12 पझल्स आहेत सर्व. त्यानंतर हे रुबिक्स क्यूब आहे, रुबिक्स क्यूब एक झालं, त्यामध्ये अजून 3 पझल्स आहेत, 3 पझलचा सेट आहे. त्यानंतर हा मिनी मिस्ट्री बॉक्स, त्यानंतर हा टॉईज सेट, टॉईज बॉक्स, हा 0 to 2 इयरसाठी. तर याच्यामध्ये आम्ही नीम डंबेल, प्लेट रॅटल, तर अशा टाईपचे टॉईज आहेत. मुलांना हँड मुवमेंट करायला शिकवतात आणि कलर सेन्स मुलांना येतो. त्याच्यानंतर हे टीथर, हे नीम डंबेल टीथर आहे, हे मुलांना चावण्यासाठी, याचे दात मुलांचे बळकट बनतात. त्यानंतर interlocking disc same for teether, आणि कलर सेन्स येतो, यापासून मुलं कलर सेन्स शिकतात. हे एक टीथर आहे. त्यानंतर हा खुळखुळा, आपला ट्रॅडिशनल खुळखुळा, आणि लहान मुलांना एक म्युझिकल टॉय म्हणून एक डमरू हे आहे. त्यानंतर हे jigsaw puzzle, wooden jigsaw puzzle, त्याच्यात 13 पीसेस येतात. एक एक पीस बाहेर काढायचा आणि आपण परत ह्याच शेपमध्ये, स्क्वेअर शेपमध्येच अरेंज करायचं. सो अरेंज करताना मग आपण आपलं लॉजिक लावायचं आणि कसं ते स्क्वेअर शेपमध्ये येईल तर त्यासाठी ट्राय करायचं. त्यानंतर हे round board puzzle, round board puzzle हे असं दिसतं. तर आणि हँड बॅलन्स आणि कॉन्सन्ट्रेशन इम्प्रूव्ह होतं. तर हे तिन्ही जे बॉल्स आहेत आपल्याला ते सेंटरमध्ये न्यायचे. तर हे आहे. त्यानंतर हे टॉईज बॉक्स, हा 1 to 3 साठी आहे. तर यामध्ये डॉग, त्याच्यानंतर हे टिक टिक रॅटल, त्याच्यानंतर हे डंबेल रॅटल, एक व्हिसल एक आहे, शिट्टी आपली. तर अशा टाईपचे टॉयज आहेत. तर असे सर्व टाईपचे पझल्स आपल्याकडे आहेत. तर आपला स्टॉल हा भीमथडी जत्रेमध्ये आहे. तर तुम्ही नक्की नक्की आवर्जून आपल्या मित्रपरिवारासोबत, कुटुंबासोबत नक्की इथे या आणि भरपूर इथे शॉपिंग करा. धन्यवाद, खूप खूप आभारी.
लहान मुलांचा स्टॉल बघितला. लहान मुलांना सगळ्यात जास्त काय आवडतं, तो गोड आवडतं. इथे मधावरती आणि ज्या मधमाशा आहेत त्यांचं पालन कसं करायचं, का करायचं आणि त्याचा आपल्या निसर्गाला आणि पर्यावरणाला काय फायदा होतो याच्यासाठी एक मोठंच्या मोठं दालन उभारलेलं आहे. तर ज्यावेळेला तुम्ही इथे या जत्रेला भेट द्याल त्यावेळेला हे दालन मात्र अवश्य बघा. चला एक दोन मिनिटात तुम्हाला हे दालन दाखवतो.
त्यांच्या पश्चात आईवडील दोघेही गेले असल्यामुळे त्यांनी स्वतःला संसारिक वारीत असलेलं शकलं आणि यासाठी पहिल्या प्रतिष्ठान या संस्थेने दिलं. तत्कालीन चेअरमन माणिकराव गायकवाड राजपरिवार होते. या व्यवसायासाठी काळच नसतं. मेहरबानी देखील कधी कधी अहो, कुठल्याही व्यवसायाला कायदेशीर लगाम लावल्याशिवाय पुढे जाऊ देत नाही. सरकारी.
सात विकत घ्यावे ही त्यांच्या पुढील मोठी जबाबदारी. आणि पहिलं दुधाचं संस्करण अवघ्या 40 रुपयांमध्ये छत्रपती कारखान्याला सुरू झालं. कारखान्यामध्ये असलेल्या दुधाची खरेदी ही मराठी मार्केटसाठी करतो. दगडांची आवड तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. दगडूशेठ हलवाई या परिसरात एकूण 8 रुपये बनवले. तो हा घरातला होता, त्याच्यामुळे त्याला स्वतःची आठवण लागणं बनवलं गेलं. छत्रपती शाहू महाराज निवडणुकीतील चेअरमन झाले. कारखान्याला घराघरांची भांडण आणि जुन्या काळात जीवापासून असा सगळा कारभार. आणि नोकरी कशी चालू केलं अशी अर्धी नोकरी त्याच्या हातात आली. तेव्हा रोजगार मिळवण्याची त्यांची शेती होती. त्याच्या जमिनीत 20 वर्षानंतर दगडूशेठ पाहण्याची जबाबदारी त्यांच्या आईने वृत्तीपूर्वी आपल्या सर्वांवर टाकली. यामुळे त्यांना कोणतीही घरची शेती करायची होती ही जबाबदारी आता त्यांच्यावर भारी पडली. यामुळे त्या परत चेअरमन झाले. कारखान्याचे खूप करून अवघ्या 2.5 वर्षात चेअरमन पदाचा त्यांनी राजीनामा दिला. मग सतत आणि मग वर्धक या अष्टविधा भगिनीसोबत पवार साहेबांनी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टची स्थापना करून सामाजिक कार्याला यापूर्वी सुरुवात केली.
या जत्रेत आपल्याला ग्रामीण जीवनशैली, ग्रामीण खाद्यसंस्कृतीचा पुरेपूर आनंद लुटता येणार आहे. ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांनी बनवलेल्या हस्तकलेच्या वस्तू, उन्हाळी पदार्थ, समजा चटण्या, मसाले, लोणची, कपडे, पालेभाज्या, कडधान्य, धान्य हे सुद्धा इथे आपल्याला विक्रीला उपलब्ध दिसतं. ग्रामीण भागातल्या कारागिरांना आणि उद्योजकांना आपल्या शहरी भागातल्या लोकांशी कायम जोडण्याचं हे काम ही जत्रा करत आली आहे. याशिवाय खाद्यभ्रमंतीमध्ये तर आपल्याला अनेक पदार्थांची रेलचेल इथे दिसते, जसं की खापरावरची पुरणपोळी, खानदेशी मांडे, जळगावच्या वांग्याचं भरीत, पिठलं भाकरी, झुणका भाकर, मासवडी, उकडीचे मोदक, विदर्भाची स्पेशल लंबी रोटी आणि वडाभात असेही पदार्थ आपल्याला असंख्य बघायला मिळतात.
हे तुमच्या इथे आंबाडी सरबत असं जे आहे, हे नवीनच प्रकार कळला आहे, म्हणजे मी तर पहिल्यांदाच ऐकलं. तर काय आहे हे सांगू शकाल का?
हा प्रकार विदर्भामधला आहे आणि विदर्भामध्ये ही लाल कलरचीच आंबाडी असते आणि तिला लाल कलरचीच ही फुलं येतात आणि त्या फुलांच्या पाकळ्यापासून आम्ही ही होममेड पावडर तयार करतो. त्याच्यामध्ये जिरे पावडर, काळं मीठ आणि त्यापासून आम्ही सरबत तयार केलं. त्या सरबतचे हे इतके सारे फायदे, बेनिफिट मिळतात आणि ही 100% ऑर्गॅनिक आणि नॅचरल आहे, तर त्याचा साईड इफेक्ट काहीच नाही.
हे गोड असतं तसं म्हणजे?
हो, तुमच्या इच्छेवर आहे, तुम्ही कसं पिता.
आंबट गोड.
तुम्ही हे पावडर टाकून जर पिलं बिना साखरेचं तरी चालतं. आणि ह्या एका डबीमध्ये 25 ते 30 ग्लास सरबत होते. पोहे खातो त्या चम्मचनी फक्त अर्धा चम्मच ही पावडर टाकायची.
ज्वारीची इडली आहे, नाचणीची इडली आहे. आणि फक्त पाणी टाकायचं, बाकी काहीच करायचं नाही.
1500.
हाताला लावून पाहिजे ना आपण.
गाईच्या शेणापासून बनवलेले नैसर्गिक रंगामधले गणपती आत्ता या स्टॉलवरती इथे यांची विक्री नाही, हे फक्त दाखवण्यासाठी, पाहण्यासाठी म्हणून ठेवले आहेत. गणपती ज्यावेळेला आता येतील त्यावेळेला ॲग्रिकल्चर कॉलेजमध्येच हे गणपती विक्रीस उपलब्ध असतात.
खुश, इतके स्टॉल, इतके पदार्थ, वेगवेगळे आयटम्स, कपड्यापासून चपलांपर्यंत ते ज्वेलरीपासून खेळण्यांपर्यंत ते खाण्याचे विविध प्रकार बघून दमायला झालं. तुम्ही ज्या वेळेला इथे याल त्यावेळेला चालून जर का दमायला झालं, घरनं काय आणू नका बरं का. इथे पाण्याच्या बाटलीपासून ते अगदी जेवणाच्या थाळीपर्यंत, सरबतापासून ते आईस्क्रीमपर्यंत सगळे पदार्थ आपल्यासाठी हजर आहेत. इथे जत्रेमध्ये आलो, जत्रेचेच होऊन जत्रेचीच खरेदी आणि जत्रेतच खाणं म्हणजे जत्रेची मजा काही औरच.